Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगावमध्ये पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट आक्रमक. पेट्रोल व डिझेल दरवाढी विरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आक्रमक झाला असून जळगावमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील आकाशवाणी चौकात ठिय्या आंदोलन करून पेट्रोल व डिझेल दरवाढीचा विरोध करण्यात आला. महागाईमुळे सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले जात असून पेट्रोल व डिझेलच्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांवर ताण पडणार असल्याचे म्हणत केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी करून राष्ट्रवादी युवा काँग्रेसकडून ठिय्या आंदोलन करण्यात आले.
खिशाला चटके देणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे, खिशाला चटके देणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
पेट्रोल डिझेलचे भाव कमी पेट्रोल डिझेलचे भाव कमी स्वस्त करा, स्वस्त करा.
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. पेट्रोल डिझेल स्वस्त करा.
स्वस्त करा, स्वस्त करा.
पेट्रोल डिझेल स्वस्त करा.
आज राष्ट्रवादी युवक तर्फे आम्ही जळगावला आंदोलन करत आहोत. आज जागतिक हिच्यात डिझेल आणि पेट्रोलचे, कच्च्या तेलाचे भाव कमी झालेले आहे, तरी सरकार कोणत्याही प्रकारे आपला भाव कमी करत नाही आहे. आज 2021 साली जे भाव होते ते आज 65 रुपये हे कच्च्या तेलाचे भाव झालेले आहे प्रति बॅरल. तरी भारत सरकार हे कोणत्याच प्रकारे आपल्या पेट्रोल डिझेलचा भाव कमी करत नाही आहे. पेट्रोल मागे 15 ते 20 रुपये आणि डिझेल मागे 7 ते 10 रुपये इतका नफा कंपनी कमवते. ह्या सर्व पैसा नागरिकांचा वाया जातो आहे. त्यांना आणि तिच्यात लवकरात लवकर पैसे कमी करावे ही मागणी धरून राष्ट्रवादी युवक काँग्रेस आज रस्त्यावर उतरलेली आहे.